अहो, ही वेदमूर्ती बरोबर असल्यावर काय हो, काम झालंच म्हणा. उगीच नाही आणलं यांना पैठणून.
छे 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 छे, आता कसलं काम होतंय तुमचं?
म्हणजे
तो पहा ज्ञान्या मूर्तिमंत अपशकून आडवा आलाय.
राम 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 राम.
काय म्हणालात काय?
तुम्हाला माहित नाही शास्त्री बुवा, तो विठ्ठल पण बायको रागवून संन्याशी झाला होता आणि पुन्हा संसारात पडला.
काय काय म्हणाला?
विठ्ठल पण नावाचे एक सज्जन आहेत आमच्या गावात, ते बायको रागवून संन्याशी झाले होते.
हा बर.
केले चार दिवस थेर आणि पडले पुन्हा बायकोच्या गळ्यात. त्याचंच पाप येतंय समोरून.
संन्यास घेतल्यावर मुलं झाली त्याला.
हो हो,
शांतम पापम शांतम पापम. म्हणजे मग यांची जात तरी कुठली म्हणायची?
अहो कसली आली आहे जात? जात नाही म्हणून तर यांना गावाच्या बाहेर काढले.
मोठी दळभद्री तोंडाची काय चार पावलं परत.